ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, दोन दिवसाखाली आमोशा झाली आणि हे आमोशाला आपण शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान हा कार्यक्रम गेली दहा वर्षापासून एकही आमोशा आपण चुकवलेली नाही. तसे तर हे त्याला पस्तीस वर्ष होत आहे, पण कधीमधी काही व्यत्यय वगैरे आलते, त्याच्यामुळं आपण दहा वर्षाचाही कसलीही आमोशा न चुकता आपण हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवत आहोत. आणि ही राबवण्याचं कारण म्हणजे तुमच्याकडून काहीतरी तुमच्या पित्रांसाठी तुमच्याकडून काहीतरी पुण्याचं काम घडावं, व्हावं, तुमच्याकडून अन्नदान ही असं काहीतरी जे का सर्वसामान्य माणसं असतात त्यांची इच्छा असते की आपण कुठेतरी दान धर्म करावा, हे पुण्याचं काम आहे, धर्माचं काम आहे, म्हणून इच्छा असूनही करू शकत नाहीत. अशा मंडळींसाठी आपण ही उपक्रम आपण गेली दहा वर्षापासून व्यवस्थित राबवत आहोत. जे आपल्याला घडण ते दान धर्म करतात लोक, ज्यांना जमन तसं करतात, पूजा अर्चा, पित्रांसाठी नैवेद्य, अशा बऱ्याचशा गोष्टी ही केल्या जातात. आणि ही कशामुळं होतं? ही केवळ तुमच्या सहकार्यामुळे होतं. तुम्ही माझ्यावर खूप विश्वास ठेवलाय, खूप विश्वास ठेवलाय. खूप मंडळी अशा आहेत की त्यांनी मला प्रत्यक्ष पाहिलं सुद्धा नाही. खूप खूप मंडळी मला प्रत्यक्ष कसं आहे मी पाहिलेलं नाही, काही नाही, काय ती व्हिडिओद्वारेच आपलं बोलणं होतं, अगर फोनद्वारे कधी बोलणं होतं. अशा मंडळीत काही काही मंडळी अशा आहेत की त्यांनी फोनवर सुद्धा मला कधी बोलणं केलेलं नाही. काही अशा गुप्त मंडळी की ती कसल्याही संपर्कात राहत नाहीत, काही नाही, परंतु ही प्रत्येक आमुषाला त्यांची पूजा, पित्रांसाठी नैवेद्य करा, तुमच्या पित्रांसाठी दानधर्म करा, अन्नदान करा असं म्हणून सहकार्य करतात. खूप मंडळी अशा आहेत की त्यांनी कसल्याही संपर्कामध्ये नाव सुद्धा देत नाहीत माझ्याकडे, काही काही वेळेस तर गुप्त करतात, फक्त म्हणतात पित्राची ही नाव आहेत आमच्या. मी खूप वेळा सांगतो की तुम्ही तुमच्या पित्राची नावं, तुमचं नाव ही वगैरे पाठवता, पण बरेचशा मंडळी पाठवत सुद्धा नाहीत. केवळ माझ्यावर विश्वास आणि या तुमच्या विश्वासावरच गेली दहा वर्षापासून हा कार्यक्रम व्यवस्थित सुरू आहे, केवळ तुमच्या सहकार्याने, तुमच्या सहभागामुळे. त्याच्यामुळं तुमचे मी खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला तुमच्या पित्रांचा, देवाचा आशीर्वाद लाभो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. खूप श्रद्धा आहे तुमची, खूप श्रद्धा आहे. मला खूप तुमचं कौतुक वाटतं की तुम्ही एवढा विश्वास ठेवतो. आजकाल कुणी जवळच्या माणसावर सुद्धा विश्वास ठेवत नाही.
पण तुम्ही मंडळीने माझ्यावर एवढा विश्वास दाखवलाय, एवढा विश्वास दाखवला की मला कधी कधी वाटतं की काय कधी यांचं बोलणं नाही, कधी आपल्याला कधी फोनवर बोलत नाहीत, काही नाही, अगर मॅसेज करत नाहीत, कुठली समस्या सुद्धा काही काही मंडळी तर सांगत नाही, काही सांगत नाहीत, बोलत नाहीत. परंतु प्रत्येक आमोशा आली की आमचा अभिषेक करा, पूजा करा, हे जे आमच्याकडून काही घडतं ते राहू द्या असं सांगतात. खूप बरं वाटतं. माझ्या मनाला वाटतं की माझ्या मन बोलतं की काय विश्वास आहे. आणि काही मंडळी जरी प्रत्यक्ष भेटत असताना त्यांचं काहीच नसतं, <laughs> वेगळा विषय. पण खूप मंडळी सहकार्य करतात, या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवतात. खूप मंडळी दूर दूरून बी येतात भेट घ्यायला अमावस्या दिवशी, सहकार्य करू लागतात. आणि गावातली मंडळी बी खूप स्वयंपाकाला सहकार्य करू लागतात, वाढणं वगैरे खूप करू लागतात. तसं तर मी सर्व मंडळीचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. तुमच्या पाठी सदैव ओंकारेश्वर देवता राहील, तुम्हाला आशीर्वाद राहील, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी मी प्रार्थना करतो. आणि जो दोन दिवसाखाली जो अमावस्याचा कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला मी घेऊन जातो. तो कार्यक्रम कशा पद्धतीनं झाला, काय झालं हे तुम्हालाही माहीत असावं लागतं. मग तुम्ही जे दानधर्म केलेला आहे, दक्षिणा पाठवता पूजेसाठी, मग झालं का नाही, काय कसं काय, आणि कुणी कुणी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला, जी दूरवरची मंडळी आहे त्यांची काही आपल्याकडे जी नाव उपलब्ध होते ते नावासह तुम्हाला तो व्हिडिओ जेवढं मला जमन तसा मी व्हिडिओ तो टाकण्याचा प्रयत्न करतो आणि तो व्हिडिओ पाहूया. तर तुम्ही आतापर्यंत जे केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप आभारी आहे. देवस्थानातर्फे मी तुमचे आभार मानतो आणि तुम्हाला त्या कार्यक्रमात घेऊन जातो. चला तर मग पाहूया तो कार्यक्रम.
आणि ओम नमो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान, रामायण ग्रंथ वाचन आणि निरूपण हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खूप मंडळीने सहभाग नोंदवला होता, जी का यूट्यूबद्वारे आपल्याकडे जोडले गेलेली मंडळी आहे. त्यांनी दक्षिणा वगैरे पाठवून महाप्रसादासाठी, पूजेसाठी अशा मंडळीचे आपण आता नावं ऐकूया आणि पाहूया कोण कोणी सहकार्य केले आपल्याला ते.
राजश्री एकनाथ पाटील शिवभक्त, बाकी नाव वगैरे पाठवलं नाही. हं? प्रवीण साठे, विजया साठे, ओंकार साठे यांच्याकडून ओंकारेश्वरास अभिषेक करण्यात आला. सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर यांनी इंग्लंडहून दक्षिणा पाठवली होती शिव अभिषेक महाप्रसाद याकरता. सौभाग्यवती सुनीता संपत मेरुरकर यांनी पूजा अभिषेकासाठी दक्षिणा पाठवलेली होती. सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे येथून सुनीता शेजवळ, श्री नवनाथ शेजवळ, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूरहून, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथून श्रेया सूरज नाईक यांच्याकडून अभिषेक महापूजा करण्यात आली. श्री अनिल गोपीनाथ तोटे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती योगिनी प्रसाद सावंत, श्री प्रसाद परशुराम सावंत, यशोदा साळगावकर, <clears throat> Surekha Ram Bansode, Sunita Bharat Gore, Dattatray Gabaji Borade, Shri Krishna Chorge, Shri Pramod Mandre, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, श्री अर्जुन बलभीम माळी, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल चिंचवड पुणे येथून प्रतिभा अनिल मोह महाले, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात येथून शुभांगी मोरे, अक्षय बबन पोटोदे, सतीश दत्तात्रय काकडे, माफ करा संतोष दत्तात्रय काकडे असं नाव आहे. श्री पांडुरंग भांडवलकर, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री प्रभाकर जगताप, श्री अमर पावले कोल्हापूर, श्री सुभाष किसन तरशे, गीता मोहन गजरे, श्री विठोबा नारायण गोधडे, श्री यशवंतराव पवार, सौभाग्यवती सविता रामेश्वर बंडाळे, आणि भालेराव म्हणून एक आहेत. श्री कुणाल जेंधे, सुरेखा बनसोडे, निरंजन गुरव, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री विठ्ठल संके, हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, कल्याण जिल्हा ठाणे येथून, दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण ठाणे येथून. समस्त दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान, रामायण ग्रंथ वाचन आणि निरूपण हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खूप मंडळींनी सहभाग नोंदवला होता, जी का यूट्यूबद्वारे आपल्याकडे जोडले गेलेली मंडळी आहे. त्यांनी दक्षिणा वगैरे पाठवून महाप्रसादासाठी, पूजेसाठी अशा मंडळीचे आपण आता नावं ऐकूया आणि पाहूया कोण कोणी सहकार्य केले आपल्याला ते. राजश्री एकनाथ पाटील, शिवभक्त, बाकी नाव वगैरे पाठवलं नाही. हं? प्रवीण साठे, विजया साठे, ओंकार साठे यांच्याकडून ओंकारेश्वरास अभिषेक करण्यात आला. सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर यांनी इंग्लंडहून दक्षिणा पाठवली होती शिव अभिषेक महाप्रसाद याकरता. सौभाग्यवती सुनीता संपत मेरुरकर यांनी पूजा अभिषेकासाठी दक्षिणा पाठवलेली होती. सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे येथून, सुनीता शेजवळ, श्री नवनाथ शेजवळ, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूरहून, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथून, श्रेया सूरज नाईक यांच्याकडून अभिषेक महापूजा करण्यात आली. श्री अनिल गोपीनाथ तोटे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती योगिनी प्रसाद सावंत, श्री प्रसाद परशुराम सावंत, यशोदा साळगावकर, <clears throat> सुरेखा राम बनसोडे, सुनीता भरत गोरे, दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री कृष्ण चोरगे, श्री प्रमोद मांढरे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, श्री अर्जुन बलभीम माळी, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल, चिंचवड पुणे येथून, प्रतिभा अनिल मोह महाले, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात येथून, शुभांगी मोरे, अक्षय बबन पोटोदे, सतीश दत्तात्रय काकडे, माफ करा संतोष दत्तात्रय काकडे असं नाव आहे, श्री पांडुरंग भांडवलकर, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री प्रभाकर जगताप, श्री अमर पावले कोल्हापूर, श्री सुभाष किसन तरशे, गीता मोहन गजरे, श्री विठोबा नारायण गोधडे, श्री यशवंतराव पवार, सौभाग्यवती सविता रामेश्वर बंडाळे आणि भालेराव म्हणून एक आहेत, श्री कुणाल जेंधे, सुरेखा बनसोडे, निरंजन गुरव, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री विठ्ठल संके, हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, कल्याण जिल्हा ठाणे येथून, दिनेश सीताराम थानगे, कल्याण ठाणे येथून. समस्त दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान, रामायण ग्रंथ वाचन आणि निरूपण हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खूप मंडळीने सहभाग नोंदवला होता, जी का यूट्यूबद्वारे आपल्याकडे जोडले गेलेली मंडळी आहे. त्यांनी दक्षिणा वगैरे पाठवून महाप्रसादासाठी, पूजेसाठी अशा मंडळीचे आपण आता नावं ऐकूया आणि पाहूया कोण कोणी सहकार्य केले आपल्याला ते. राजश्री एकनाथ पाटील, शिवभक्त, बाकी नाव वगैरे पाठवलं नाही. हं?
प्रवीण साठे, विजया साठे, ओंकार साठे यांच्याकडून ओंकारेश्वरास अभिषेक करण्यात आला. सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर यांनी इंग्लंडहून दक्षिणा पाठवली होती शिव अभिषेक महाप्रसाद याकरता. सौभाग्यवती सुनीता संपत मेरुरकर यांनी पूजा अभिषेकासाठी दक्षिणा पाठवलेली होती. सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे येथून सुनीता शेजवळ, श्री नवनाथ शेजवळ, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूरहून, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथून श्रेया सूरज नाईक यांच्याकडून अभिषेक महापूजा करण्यात आली. श्री अनिल गोपीनाथ तोटे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती योगिनी प्रसाद सावंत, श्री प्रसाद परशुराम सावंत, यशोदा साळगावकर, <clears throat> Surekha राम बनसोडे, सुनीता भरत गोरे, दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री कृष्ण चोरगे, श्री प्रमोद मांढरे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, श्री अर्जुन बलभीम माळी, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल चिंचवड पुणे येथून, प्रतिभा अनिल मोह महाले, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात येथून, शुभांगी मोरे, अक्षय बबन पोटोदे, सतीश दत्तात्रय काकडे, माफ करा संतोष दत्तात्रय काकडे असं नाव आहे.
पप्पा तिकडे जायचं, तिकडे बाया राहिल्या पाच सात. तिकडे गेलं का कडीपर्यंत? बाया चार पाच राहिल्या.
श्री पांडुरंग भांडवलकर, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री प्रभाकर जगताप, श्री अमर पावले कोल्हापूर, श्री सुभाष किसन तरशे, गीता मोहन गजरे, श्री विठोबा नारायण गोधडे, श्री यशवंतराव पवार,
चापत चापत काय खायला कुणी काय काय म्हणाले का काय आणून बघत आहे?
सौभाग्यवती सविता रामेश्वर बंडाळे आणि भालेराव म्हणून एक आहेत.
एकटे चालत तुम्ही, जोडीदार नाही कुणी?
श्री कुणाल जेंधे, सुरेखा बनसोडे, निरंजन गुरव, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री विठ्ठल संके, हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, कल्याण जिल्हा ठाणे येथून, दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण ठाणे येथून.
तेवढं दात निवांत कशाला बसला जरा
समस्त दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत.
ग्लास जायना गेलता होय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान, रामायण ग्रंथ वाचन आणि निरूपण हा कार्यक्रम संपन्न झाला.
काय?
या कार्यक्रमासाठी खूप मंडळींनी सहभाग नोंदवला होता, जी का यूट्यूबद्वारे आपल्याकडे जोडले गेलेली मंडळी आहे. त्यांनी दक्षिणा वगैरे पाठवून महाप्रसादासाठी, पूजेसाठी अशा मंडळीचे आपण आता नावं ऐकूया आणि पाहूया कोण कोणी.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नाही.